ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 8 मार्च रोजी म्हणजे शुक्रवारी आलेली आहे महाशिवरात्र. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे जी व्यक्ती आजारी आहे, त्याला भरपूर असे त्रास होत असेल, संकट येत असतील, दुःख असेल, तर अशा व्यक्तींवरून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती उतरवायची आहे. तर यामुळे बघा, तो व्यक्ती आहे तो कितीही त्याला कितीही मोठा आजार असू द्या, कितीही त्याला तकलीफ होत असू द्या, परंतु हा जो उपाय केल्यामुळे त्याचा जो आजार आहे तर तो आजार 3 महिन्याच्या आतमध्ये पूर्णपणे तो व्यक्ती बरा होईल. तर हा उपाय आहे, तर हा महाशिवपुराणमधील उपाय आहे, तर खूप प्रभावी असा उपाय आहे. तर या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि मी तो अगदी थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर शिवरात्र हा शिव आणि माता पार्वतीच्या लग्नाचा सोहळ्याचा दिवस आहे. म्हणजे या दिवशी त्यांचं लग्न झालेलं आहे आणि शिव आणि माता पार्वती यांना शिवरात्र ही समर्पित आहे. तर या दिवशी बघा, आपण महादेवांची पूजा करत असतो, त्यांना अभिषेक करत असतो, कारण महादेव हे आपल्यावर प्रसन्न व्हावेत व आपल्याला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपण महादेवांची पूजा करत असतो आणि आपल्या सुख समृद्धीसाठी देखील आपण काही उपाय देखील करत असतो. तर पहा, यासाठी आपण भगवान भोलेनाथांच्या मंदिरात 3 गोष्टींचे स्मरण करावे. एक म्हणजे बघा, आपल्या घरातील पाणी महादेवाला जरूर व्हावे. म्हणजे कधी आपण जर महादेवांच्या मंदिरात शिवरात्रीच्या दिवशी गेलो तर घरूनच आपण एक तांब्या पाण्याचा घेऊन जायचा आहे, त्यानेच आपण महादेवांना अभिषेक करायचा आहे. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे बघा, दुसरे काम म्हणजे शिवालयामध्ये जमलं तर थोडीशी आपण सेवा करायची आहे, म्हणजे तिथे थोडीशी साफसफाई करायची आहे आणि म्हणजे महादेवांच्या पिंडीवरती जे काही फुलं बेलपत्र लोकांनी अर्पण केलेले असतात तर ते काढायचे आहेत आणि महादेवांची पिंडी ही स्वच्छ पाण्याने आपण धुवून काढायची आहे आणि ते सर्व जे काही बेलपानं वगैरे आहेत तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. दुसरे काम हे करायचं आहे की शिवमंदिरात आपण थोडा वेळ नंदीपाशी बसायचं आहे. महादेवाला जसे नंदी निहारतात तसेच थोडा वेळ बसून बाबाला आपण निहारावे, बाबा आपली झोळी भरून देतील. तसेच एक लोटा पाणी, त्यात थोडेसे बारीक केलेले तांदूळ गाळून घ्यावे आणि पाण्यात मिक्स करावे, त्यात थोडीशी हळद टाकावी. भटकेश्वर महादेवाचे नाव घेऊन वडाच्या झाडाखाली आपली कामना करून जे काही कर्ज झालेले असेल ते स्मरण करून ते पाणी तिथे अर्पण करून घ्यावे. 2 किंवा 3 सोमवारच एकाच जागी करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा तुम्हाला थोडा वेळ मौन धरूनच बेलाच्या झाडाखाली बसून बेलाच्या मुळाकडे बघून 2 मिनिटे जीवनामध्ये जे काही तुमच्या दुःख तकलीफ असेल ते सांगून तुम्हाला बेलाच्या झाडाखाली बसायचं आहे. म्हणजे बोलायचं नाही तुम्हाला, मनामध्येच तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे आणि महादेव आणि माता पार्वती यांना तुम्ही मनातली इच्छा सांगायची आहे. तर पहा, आपल्या घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल, खूप त्या व्यक्तीला तकलीफ होत असेल, त्रास होत असेल, कितीही दवाखाना केला, कितीही उपाय केले, परंतु त्या व्यक्तीच्या आजारामध्ये त्याला फरक जाणवत नसेल, म्हणजे दवाखान्याच्या गोळ्या खाल्ल्या की तेवढ्यापुरता त्या व्यक्तीला फरक वाटत असेल आणि पुन्हा ती व्यक्ती तशाच प्रकारे त्या व्यक्तीला त्रास होत असेल, म्हणजे साधा ताप आला तरी देखील त्या व्यक्तीला खूप वेदना किंवा त्रास होत असेल, डोकेदुखी असेल किंवा सांधेदुखीचा आजार असेल, असे भरपूर जरी कोणताही आजार तुम्हाला असू द्या किंवा त्या व्यक्तीला असू द्या, फक्त आपल्याला हा एक उपाय महाशिवरात्रीच्या पावन दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण या वर्षीची महाशिवरात्रीला शुभ असा संयोग जुळून आलेला आहे, म्हणून या वर्षीची शिवरात्र ही खूपच प्रभावी आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की बाजारामधून 7 बोरं आणायची आहेत. तर बोरांच्या मध्ये देखील 3 प्रकार असतात. एकदम लहान बोरं असतात, मीडियम बोरं असतात आणि मोठी बोरं असतात. तर आपल्याला जी मीडियम बोरं आहेत तर तीच आपल्याला आणायची आहेत. तर आपल्याला ती बोरं आणायची आहेत, ती फक्त किडलेली वगैरे घ्यायची नाही, ते व्यवस्थित चांगली बघून 7 बोरे घ्यायची आहेत, ती धुवून घ्यायची आहेत. आणि मग आपल्याला काय करायचं आहे की जी आजारी व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल, म्हणजे कोणीही व्यक्ती असू द्या तुमच्या घरामध्ये, मग तुम्हाला त्या व्यक्तीला काय करायचं आहे की एक पाट घ्यायचा आहे, त्या पाटावरती त्या व्यक्तीला बसवायचं आहे. दक्षिण दिशेला बसायचं आहे आणि उत्तरेकडे त्या व्यक्तीचं तोंड असायला पाहिजे. अशा प्रकारे त्या व्यक्तीला तुम्हाला बसवायचं आहे. आणि जी बोरं आहेत तर ती बोरं त्या व्यक्तीच्या वरून तुम्हाला 7 वेळा उतरायची आहेत. म्हणजे कशी तर डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला ही बोरं आहेत त्या व्यक्तीच्या 7 वरून उतरून घ्यायची आहेत. उतरता वेळेस तुम्हाला मनामध्ये बोलायचं आहे की ह्या व्यक्तीला जो काही याचा ताप आहे, आजार आहे, कोणताही डोकेदुखी असू द्या किंवा सांध्यांचा कुठलाही आजार आहे, तर हा आजार याचा निघून जाऊ दे, असे तुम्हाला मनामध्ये स्मरण करायचे आहे. म्हणजे तो मनात तुमच्या विचार आला पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. आणि मग ती जी बोरं आहेत तर ती बोरं तुम्हाला काय करायची आहेत की महाशिवरात्रीच्या दुपारी 12 वाजता तुम्हाला ही बोरं आहेत तर ती महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहेत. आणि घेऊन गेल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवरती ही बोरं आहेत तर ती तिथे व्यवस्थित अशी ठेवायची आहेत. आणि मग तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहे की की ही जी बोरं मी तुम्हाला अर्पण केलेली आहे, तर यामुळे समजा तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, समजा कोणीही असू द्या तुमच्या घरामध्ये आजारी किंवा तुमच्या सासू सासरे असतील, तर की माझ्या सासूला बरं वाटू द्या किंवा सासऱ्यांना फरक वाटू द्या, कोणताही त्यांचा आजार आहे तर ते दूर होऊ द्या. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला महादेवांना ही विनंती करायची आहे. बघा, फक्त ही 7च बोरं आहेत आणि ही शिवरात्र आहे, तर हा महा उपाय आहे. तर जी व्यक्ती कितीही त्रासलेली असू द्या, कोणताही आजार असू द्या, 3 महिन्याच्या आतमध्ये त्या व्यक्तीला फरक जाणवेल, म्हणजे ती व्यक्ती ठणठणीत बरी होईल. कारण महाशिवपुराणमधील हा उपाय आहे, तर खूप प्रभावी उपाय आहे. फक्त तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने हा उपाय करा, याचा तुम्हाला 100% लाभ हा होणार आहे. कारण महाशिवपुराणमधील हा उपाय आहे आणि हा उपाय खूप असा प्रभावी आहे. तुमच्या घरामध्ये कोणीही आजारी असू द्या, कोणताही आजार असू द्या, पण तो पूर्ण 3 महिन्याच्या आतमध्ये बरा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.